आता हे कालची जे ओव्या आहे मामुपेत्य तु पुनर्जन्म न विद्यते, त्याचा एकत्रित तात्पर्यार्थ जो यांनी सांगितलेला आहे गूढार्थ दीपिकाकारांनी, तो चांगला आहे. त्यातलं म्हणणं काय आहे, मुळात जीवाचं जे स्वरूप आहे ते अखंड. आपला कालचा पंचदशीचा विषय तोच आहे, सच्चिदानंद स्वरूपता जीवाला आहे. जीवाला सत आहे, चित आहे, आनंद रूप आहे. तर ते आनंद रूप असताना वस्तुतः सगळ्या दुःखाचा नाश त्याच्या ठिकाणी आहेच आहे. विचार जर केला तर विचार जर केला तर मूळ त्याचं स्वरूप पाहता दुःख नाहीच नसल्यामुळं दुःखाचा अत्यंत भाव त्या ठिकाणी आहेच आहे, दुःख नाहीच आहे, तरी ते दुःख आहे असं वाटतं. नाही की नाही? हे का वाटतं? तर त्याचं उत्तर वेदांतानं असं दिलं की देहासक्तीमुळे वाटतं. जे त्याचं स्वरूप नाही ते माझं स्वरूप आहे असं तो समजून तो वागतो, म्हणून त्याला हे दुःख आहे असं वाटतं. म्हणजे मुळामध्ये दुःख सुद्धा जीवाच्या ठिकाणी आहे असं ज्या क्षणी वाटत असतं, त्याही क्षणी विचार केला तर जीवाच्या ठिकाणी दुःख नाहीये. कारण दुःख आणि सुख हे दोन्ही अंतःकरणाचे धर्म आहेत, हे जीवाचे धर्म नाही. त्यामुळं मुक्तावस्थेतही जीव आनंद स्वरूपच आहे आणि तसा विचार केला तर बद्धावस्थेतही तो आनंद स्वरूपच आहे. पण आनंद स्वरूप असताना सुद्धा मनामध्ये जी भावना आहे, अनर्थ निवृत्ती, अनर्थ आपल्याकडे आहे, दुःख मला खूप आहे, सुख आहे ते छोटं आहे, दुःख पर्वता एवढं आहे वगैरे वगैरे जी वाटायला लागतं, हे जे कारण ही दुर्बुद्धी, देहासक्ती किंवा इतर जे मी नाही ते मी आहे असं समजणं, याला अध्यास असं म्हणतात. सगळ्या दुःखाचं मूळ कारण जे आहे ते अध्यास. अन्न, अज्ञान, माया हे सगळे एकच अर्थाचे सत्य शब्द आहेत. अध्यास म्हणजे काय की देहाच्या ठिकाणी मी आहे असं वाटतं, की म्हणजे देह म्हणजे मीच आहे असं वाटणं, किंवा ममत्व असणं, माझा आहे असं वाटणं, हे दोन्ही अध्यासच आहेत. मी आणि माझं हे दोन्ही अध्यासच आहेत. कारण वस्तुतः जीवाचंही कोणी नाहीये आणि जीवही कोणी नाहीये. <laughs> कळलं का? असं जर विचार केला तर जीवही कोणी नाही, पण तसं वाटतं त्याला, त्यामुळं दुःख होतं. आणि म्हणून तो त्या याच्यामध्ये जन्म मरणाच्या फेऱ्यात पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयने वगैरे. आता हे सगळं थांबवण्यासाठी काय करायचं तर मोक्षप्राप्तीसाठी प्रयत्न करायचा. मोक्षप्राप्ती कशी होईल ते या सगळ्या श्लोकामध्ये सांगितलं की सगुण ब्रह्माचं स्वरूपाचं चिंतन केलं म्हणून म्हणजे मग काय होतं की त्याचा जन्म मृत्यू थांबतो. मामुपेत्य पुनर्जन्म विद्यते वगैरे या श्लोकामध्ये सगुण ब्रह्म असो, निर्गुण ब्रह्म असो, कोणते ब्रह्म असो, सतत ब्रह्माचं चिंतन जर तुम्ही केलं तर ते मनुष्य परमात्म्याला प्राप्त होतो आणि त्याचं ते हे दुःख नष्ट होतं. असा एकंदरीत त्या सगळ्या श्लोकाचा भावार्थ आहे. आता पुढे काय सांगतात, आब्रह्म भुवना लोकाः पुनरावर्तिनो अर्जुन मामुपेत्य कौन्तेय पुनर्जन्म न विद्यते. पुन्हा हे तेच सांगितलेलं आहे की मला प्राप्त झाल्यानंतर मात्र पुनर्जन्म राहत नाही, पण ब्रह्मापासून बाकीचे सगळे लोक आहेत ते पुनरावर्ती आहे. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा की ब्रह्म ब्रह्मदेवापासून लोकापर्यंत किंवा सत्यलोकापर्यंत जितके लोक आहेत ते सर्व लोकांचा माणूस पुन्हा पुन्हा जन्माला येतो. हे जरी असलं तरी हे कोणासाठी आहे त्यांनी व्यवस्थित लिहिले. या ही दृष्टी इतरांच्या जवळ नाही बघा. उपासक जे सकाम उपासक आहेत तेच लोक पुन्हा वापस येतात, हे लक्षात ठेवा. सत्य लोकात गेलेले जे सकाम उपासक नाही आहेत, निष्काम उपासक आहेत, चित्तशुद्धी झालेली आहे पण ब्रह्मज्ञान नाही झालं.
निष्काम.
काय देह सोडताना अहम ब्रह्मास्मी या वृत्तीचा साक्षात्कार नाही झाला पण चित्त शुद्ध झाला आहे, निष्काम उपासक, ते लोक जे ह्याच्यात जातात कुठं ब्रह्मलोकामध्ये, ते वापस येतात, ते ब्रह्मदेवावर मुक्त होतात. एक कल्पापर्यंत ब्रह्मदेवाचं जे आयुष्य आहे, जितकं आयुष्य आहे तितके ते त्याच्यापर्यंत जातात. एरवी म्हणून ते सांगितलं, यांनी फार व्यवस्थित लिहिलंय. हं ब्रह्मसूत्राचा हा सिद्धांत आहे. हे सगळं कार्यब्रह्माची उपासना करून ब्रह्मलोकाला गेलेले म्हणजे त्याच्यात काय आहे, सकाम उपासक आणि निष्काम उपासक असं एक आपण स्थूल मानाने बोलतो. उपनिषदांच्या भाषेमध्ये अक्षिब्रह्माची उपासना करणारे किंवा कार्यब्रह्माची उपासना करणारे. अक्षी म्हणजे डोळ्यामध्ये जो ब्रह्म आहे, ते तर काय आहे की सूर्याचा सूर्य जो दिसतो तो सूर्य, त्या सूर्याच्या अंतर्गत असलेलं ब्रह्म आणि आपल्या दक्षिणाक्षी डोळ्यामध्ये उजव्या डोळ्यात असलेलं ब्रह्म एकच आहे असं म्हणून उपासना जे करणारे लोक आहेत ते लोक वापस येत नाहीत. कारण तिथं स्पष्ट पडले की नस पुनरावर्तते नस पुनरावर्तते, तो पुन्हा येत नाही, पुन्हा येत नाही. आणि याच शब्दाचा म्हणजे याच श्रुतीचा जशाला तसा अनुवाद त्याच्यात ब्रह्मसूत्रकारांनी केला, अनावृत्ती शब्दात अनावृत्ती शब्दात, हा आवृत्ती होत नाही, आवृत्ती होत नाही, अनावृत्ती, आवृत्ती म्हणजे पुन्हा येणं, आवर्तन होणं, अनावृत्ती शब्दात अनावृत्ती, हे सर्वात शेवटचं ब्रह्मसूत्र आहे. पहिलं ब्रह्मसूत्र जे आता तो ब्रह्मजिज्ञासा आहे आणि शेवटचं जे आहे ते अनावृत्ती शब्दात अनावृत्ती शब्दात असं आहे.
तर ते म्हणून ब्रह्म जे ब्रह्मलोकात गेलेले उपासक आहेत ते मात्र आब्रह्म पुनर्लोका पुनरावर्तित, ते सगळे वापस येणारे आहेत म्हणाले. म्हणून एवी ब्रह्मपणाचे वडसे चुकतीची पुनरावृत्तीचे वळसे परी निमटली याचे जैसे पोट दुखे. ही ओवी वाचल्यानंतर लोकांना थोडं की ब्रह्मदेव सुद्धा वापस येतो असं नाही, ब्रह्मदेव मुक्त होतो, कळलं का? त्याचा मूळ सिद्धांत असा आहे, ब्रह्मदेव सुद्धा मुक्त होतो. ब्रह्मदेव, सूर्य, इंद्र, अग्नी, वरुण हे सगळे या कल्पापर्यंत आहेत आणि या कल्प झाला की हे सगळे मुक्त होते. परस्यांते कृतात्मानः प्रविशंती परमपदम असं म्हटलेलं आहे. पर प्रलय कालाच्या वेळेस महाप्रलय जो होतो त्यावेळेस ते ब्रह्मदेवाच्या ह्याने ब्रह्मदेव मुक्त झाला की त्याच्याबरोबर हे दोघे सुद्धा मुक्त होतात. एरवी ब्रह्मपणाचे भडसे म्हणजे ब्रह्मलोकासारख्या थोर लोकांची प्राप्ती झाली तरी म्हणाले चुकतीची पुनरावृत्तीची वळसे न त्याचं पुनरावृत्तीचं पुनरावृत्ती आहे ते चुकत नाही म्हणाले. परी निवडली याचे जसे पोट नुकेले, फक्त मेलेल्या माणसाचं पोट दुखणं जसं बंद पडतं तसं काही पुनर्जन्माचं त्याचं काही चुकत नाही म्हणाले. ना तरी जैल्यानंतरे न बुद्धीची स्वप्नेची माबरे तरी माते पावले ते संसारी लिंबतीची. आणि मला प्राप्त झालेले मात्र जसं पूर्ण मुक्त झाल्यानंतर जसं त्यांना पुन्हा जाग येत नाही तसं म्हणजे झोप मृत्यू झाल्यानंतर त्याला जाग येत नाही, झोपल्यानंतर स्वप्न पडतं पण आणि जाग येते, पण मृत्यू झाल्यानंतर स्वप्नही पडत नाही आणि जाग येत नाही म्हणाले. हं तसं म्हणाले ते मी माते पावले ते संसारी लिंबतीची ना, त्याप्रमाणे माझ्याशी मला जे पावले लोक आहेत ते संसारामध्ये पुन्हा वापस येत नाहीत म्हणाले. एरवी जगदाकाराचे मिरे सिरे जे चिरस्थायी साह्यांचे धुरे ब्रह्म भुवनगा चवरे लोकाचळाचे, जे किंवा ब्रह्मांडाचा शिरोभाग म्हणून जो भाग आहे कोणता, सत्यलोक हा ब्रह्मांडाचा शिरोभाग आहे. आणि हे जे आहे काय लोकाचल नावाचा पर्वत, लोकाचल पर्वत, तर या हे जे सगळे मोठमोठे स्थानं दिसतात म्हणाले चिरस्थायीचे धुरे ब्रह्मभुवनगा चवरे लोकाचलाचे ब्रह्मभुवन वगैरे ते सगळे जिये गावीचा पहारो देवोचेरी एका अमरेंद्राचे आयुष्य नजरी विळोनी पाती उठी एकी जरी चौदा जणांची. दिवसाच्या प्रहरवर देखील एका देवाचे हे काय उपयोग म्हणाले या लोकांचा. इंद्राधिपतीचं आयुष्य किती म्हणाले तर याचा एका दिवसाचा एक प्रहर, कोणाच्या ब्रह्मदेवाचा एक दिवसाचा प्रहर म्हणजे इंद्राचं आयुष्य. हा त्यामुळं याप्रमाणे एका दिवसाहून एक चौदा इंद्र होऊन गेले आतापर्यंत. या ब्रह्मदेवाच्या ब्रह्मदेवाचं आयुष्य जे आहे ते पूर्ण आकल्पांत असतं, शंभर वर्ष असतं. शंभर वर्षात आत्ता ब्रह्मदेवाचं काय म्हणतात त्याला, ही जी हजार चौकटी वगैरे आहे ना ते सगळं गणित येते. म्हणजे युगाची हजार चौकटी झाली आणि चौदा मन्वंतर झाले की एक कल्प होतो.
तर एक कल्प झाला की ब्रह्मदेव बदलतो असं आहे. तेवढ्यात चौदा इंद्रिय बदलतात, म्हणजे ब्रह्मदेवापेक्षा इंद्राचं आयुष्य कमी.
ब्रह्मदेवाची जागा दुसरी घेतो का दुसरा कोणी?
हा, आता पुढल्या याच्यामध्ये मारुती ब्रह्मदेव होणार आहे. हे जे मध्व लोक आहेत की नाही, ते भारती रमण मुख्य प्राणांतर्गत म्हणतात की नाही, ते मुख्य प्राण आता कुठे भारती रमण आहे, ते भविष्यात काळात होणारे हे धरून आत्ताच म्हणतात ते, असं आहे ते.
हो. हो म्हणतात. हो.
भारती रमण.
हा, मुख्य प्राणांतर आहे ते म्हणतात ना,
भारती रमण म्हणतात मला ते लक्षातच येत नव्हतं मला हे काय म्हणतात.
ते आत्ता नाही आहे, ते भविष्यात गती नाही. ते
हा.
भविष्यात काळामध्ये मुख्य प्राण म्हणजे मारुती हा ब्रह्मदेव होणार आहे, पण त्यावेळेस तो ब्रह्मा भारती रमण होईल, म्हणून ते आत्तापासून म्हणतात ते भारती रमण मुख्य प्राणांतर्गत वगैरे वगैरे काय असतं ते लक्ष्मी हयग्रीवाय नमः वगैरे.
हा. हम्म.
मारुती चिरंजीव आहे.
चिरंजीव म्हणजे किती एक कल्पापर्यंत, नंतर हे देह सुटणार. चिरंजीव या शब्दाचा अर्थ आहे दीर्घकाळ जगणे, शब्दाचाच अर्थ तेवढा, त्याचा अर्थ अमर नाही. कधी ना कधी देह सुटणार, कधी ना कधी देह सुटणार, इथं सुटेल नाही तर वर सुटेल, एवढंच होईल, कुठं तरी सुटणार.
ब्रह्मदेवाला आयुष्य.
तुम्ही त्या लोकात गेलात की त्या लोकामध्ये जाय गेल्यानंतर हा देह उपयोगाचा असतो तिथं, तसं सगळ्यांनाच दोन्ही आहे. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय की आब्रह्म बोला लोका म्हणजे सत्यलोक, महरलोक, जनलोक, तपलोक, त्याच्यानंतर अं, स्वर्गलोक, भुवरलोक, भूलोक, हे सगळ्या लोकातले लोक जे गेलेले आहेत त्या सगळ्यांना पुन्हा पुन्हा यावं लागतं, एवढं सांगितलं. ते सांगितलं सहस्रयुग पर्यंत महर्य ब्रह्मणो विदु रात्री युग सहस्रांतम ते हो रात्रविदो जनाः. रात्र दिवस जाणारे पूर्वी ब्रह्मदेवाचा एक हजार युगच असून, ब्रह्मदेव देवाचा दिवस म्हणजे एक हजार युग, चौकडी एक हजार, एक हजार युगच त्याची रात्र आहे आणि दिवसही तेच आहे असं आहे. पण आता ब्रह्माचं एक परार्ध झालंय, आपण आता ब्रह्मणो द्वितीय परार्ध म्हणतो, ऐकेल म्हणजे दुसरा प्रहार चालू आहे त्याचा.
हा. हा.
पहिल्या प्रहारात सात मनू होऊन गेले,
हा.
आत्ताचा हा जो वैवस्वत मनु आहे हा सातवा आहे. स्वयंभू म्हणून पहिला, पुढं सावर्णिक नावाचा म्हणून होणार आहे. सावर्णिको म्हणून नाम भवान भुवी भविष्य. आता हा वैवस्वत म्हणू, याच्यानंतर हे कलियुग संपलं की मग पुढं ते सावर्णिक म्हणून होईल. आणि कलियुग संपले की हे होणार आहे, म्हणजे काय प्रलय होणार नाही. हे लोकांचे काहीतरी थेऱ्या सुरू झाल्यात सध्या, हे सगळे मूर्ख आहेत, काही अक्कल नाही लोकांना, काही कळत नाही त्यांना.
आता हे नवीन सुरू झालं, संपायले म्हणे कलियुग आताच संपायले म्हणे.
चार लाख बत्तीस हजार वर्षाचा कलियुग आहे, हे यांच्याच हिशोबाने बडबड करायला लागलेत. मला वाटत नाही म्हणे, तुला वाटत नाही याचं उत्तर आहे काही? तुला वाटत नाही का गणित आहे का? जे सांगितलेलं आहे शास्त्रामध्ये
नुसतं तर्क आहे सगळं, बाकी काही नाही.
हा नुसतं तर काय. कलियुग म्हणजे कसं होणार आहे, एकतीस डिसेंबर संपल्यानंतर एक जानेवारी जसं उजळतं तसं कलियुग संपलं की सत्ययुग सुरू होणार.
हां.
काही जग बुडणार नाही, बिडणार नाही, काही नाही, काही नाही, काही नाही.
ते कल्की अवतार होऊन
संवाद होणार आहे, संवाद होईल, पण जग बुडणार नाही.
संहार होईल का आणि कलियुग संपलं आणि सत्ययुग सुरू होईल असंच नाही. कल्कयुगानंतरच ना कल्कीच्या अवतार.
मग दशावतारामध्ये कलंकी शेवटचा आहे आणि मग पुढे नाही.
पुन्हा पहिल्यासारखं सत्ययुग पुन्हा पुन्हा हे अवतार होतच राहणार, पुन्हा राम होईल, सगळं होईल, सगळं. अध्यात्म रामायणामध्ये त्यामुळे सीता म्हणजे आतापर्यंत कोणता राम सीतेला सोडून गेला का तुम्ही मला जाणार आहेत म्हणून? याच्या आधी खूप राम झालेत ना, असं आहे ते.
अच्छा,
प्रत्येक कल्पामध्ये ह्या सगळ्या गोष्टी होतच राहतात. राम हे नाही, रामायण वगैरे सगळं होतं. धाता यथा पूर्वम कल्प येत, म्हणजे सगळं पुन्हा पहिल्यासारखं प्रत्येक कल्प.
बीज.
म्हणजे ते हे जे म्हणतात की ते कधी ब्रह्मकुमारीवाले ते पाच हजार वर्षापूर्वी तुम्ही इथं आला होता असं म्हणतात ना,
हो कुमारी
हा,
तर त्याला थोडासा आधार हा आहे.
बरोबर.
म्हणजे त्यात बरीचशी थिअरी त्यांची कल्पित आहे.
तिथं आलता होता, पुन्हा याच दिवशी आला होता.
ते पाच हजार वर्ष, ते पाच हजाराचं गणित कुठून लावलं ते कळत नाही.
ते काही लक्षात येईल.
हा, एवढं खरं की प्रत्येक कल्पामध्ये रामायण किंवा प्रत्येक कल्पात हे अवतार होत राहतात. नरसिंह अवतार वगैरे सगळे अवतार प्रत्येक कल्पात होतात.
मग पुन्हा हिरण्यकश्यपू पुन्हा आहेच.
हा, हे पहिले हे सगळे मुक्त होतात, पण नंतर त्या योग्यतेचे जीवात्मे ते ते होतात, ते मुक्त होतात. असं अखंड लीला चालत राहते. जग कधी संपणार नाही. हा लोकांचा भ्रम आहे की जग एक दिवशी खूप संपून जाईल म्हणून.
महाप्रलय येईल आणि संपवलं.
महाप्रलय होईल, ते महाप्रलय झाला की काही काळ ते रात्र जाईल, ते सगळे ते महाप्रलय एक रात्र आहे ब्रह्मदेवाची, ते होईल, पण पुन्हा सृष्टी निर्माण होणार.
नाही, आता यांच्यापाशी एवढा अण्वस्त्र येतं अमेरिकेपाशी, रशियापाशी, की एखाद्या बॉम्बमध्ये जग नष्ट व्हायची तयारी त्यांची. मग त्यांनी,
तरी नष्ट नाही होत.
कारण हे तर आता विज्ञान युगातलं आहे, समजा त्यांच्यापाशी.
पण काही असलं म्हणून काय झालं, त्याला काय होतं?
नाही, ते म्हणतात ना सगळं नष्ट होऊन जाईल म्हणून, जीव जीव सगळं काही कोणी राहणार नाही.
आहे नष्ट, थोडंफार नष्ट होत
ते अजून एक थेरी निघाली.
हां
ते अणुबॉम्ब जे आहे ते करून ठेवलेत ना म्हणे अण्वस्त्र, ते तुम्ही करून ठेवलेत की परमनंट राहतील म्हणून, पण याची काय गॅरंटी ते परमनंट राहतील?
हां
म्हणजे स्टॉक जरी करून ठेवला ते परमनंटच राहतील याला ते थेरी थेरी नाहीच नाही याला काही.
त्याचं नाही. आणि दुसरं महत्वाचं असं आहे की हे सगळं तुमचं तुमचीच कल्पना आहे.
म्हणजे तुम्ही आमचे एवढे पॉवरफुल आहेत असे म्हणले,
आम्ही जग नष्ट करू, आम्ही जग नष्ट करू ही कल्पना कोणाची? तुमची कल्पना. जग म्हणजे तुम्ही काय एवढं समजायला, जग केवढं मोठं आहे, तुमची ताकदच किती,
पृथ्वी फक्त दुसऱ्या
तर सगळे नष्ट होत नाही. आता एवढ्या जपानवर त्यांनी बॉम्ब टाकला त्यावेळेस नुकसान खूप होते, यात काही संशय नाही. जपान आज केवढं जोरात उभं राहिलं.
फक्त जीव जंतू मेले पण बाकी जसा तसंच आहे ना.
नाही, माणसं माणसांचे काही नुकसान होतात ते ते त्याच्या त्या ह्याच्यामध्ये त्या रेडिएशन्स मध्ये वगैरे आलेले लोकच नष्ट होतात.
हा.
असं सगळीकडे शंभर किलोमीटरच्या आत असलेले लोक मरतील, पण हजार किलोमीटरच्या लांब असलेले जिवंत राहतीलच की नाही.
त्यांचा म्हणजे आता ह्यांच्यापेक्षा जास्त पॉवरचे आहेत ना.
आणि नाही नाही पॉवर म्हणजे काय, ते विध्वंस करण्याची ताकद आहे एवढंच अर्थ. याचा अर्थ असा नाही की सगळ्या जगत होत नसते. त्यांनी एक बॉम्ब टाकला, इकडून एक बॉम्ब पडला तर ते मरणार नाहीत का?
हो, होणार ना तसं.
हा, मग त्यामुळे काय होणार की त्यांनाही स्वतःला वाचायचंच आहे ना, ही भीती आहेच आहे. आता सध्या सगळे जगत जे स्वतःला अण्वस्त्रयुक्त जे करत आहे त्याच्यामध्ये हीच आहे की बा आम्ही पण त्या वेळी शक्तिशाली, तुम्ही काय केलं तर आम्ही पण करू शकतो, म्हणून कोणी कोणाला काही करणार झाले. तर जग नष्ट होत नसते, जीव पुन्हा येतील, सगळं होईल पुन्हा. तुमच्या हातात ते नाहीये, तुमच्या हातात फार फार नुकसान करणे, याच्या पलीकडे काही नाही. कळलं का? कितीही विनाशकारी लोक आले, जर विनाश व्हायचाच होता तर अर्जुनाच्या आणि अश्वत्थाम्याच्या ब्रह्मास्त्रानेच विनाश व्हावा की नाही?
हो.
बरोबर वेदव्यासांनी येऊन ते थांबवलं की नाही? हे काय सांगतो, जग बुडायचंय की नाही बुडवायचंय त्याच्या हातात आहे. ते बरोबर कोणाची बुद्धी देतं, काहीतरी करतं आणि ते सगळं थांबवतं. कळलं का? असं आहे. थांबवतो.
बरोबर.